मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, sanman dhan yojna अंतर्गत कामगारांना प्रत्येक वर्षी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर यासाठी कोणते कामगार पात्र ठरणार आहेत आणि कोणकोणत्या कामगारांना या योजनेअंतर्गत लाभ या ठिकाणी मिळू शकतो, या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने नवीन शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि याच संबंधित जी आर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णरित्या जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या सूचना या जी आरमध्ये दिलेल्या आहेत आणि कोणकोणते कामगार या योजनेअंतर्गत पात्र ठरू शकतात याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा.
मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, हा जी आर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीमधून sanman dhan yojna अंतर्गत देण्यात येणाऱ्या आर्थिक सहाय्याबाबत हा जी आर आहे. हा जी आर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी जी आरमध्ये काय प्रस्तावना आहे. तर मित्रांनो, शासन अधिसूचना दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अनुसार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. सदर अधिनियमाच्या कलम तीन अंतर्गत राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्षे पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्षे पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा या ठिकाणी विहित केलेली आहे. म्हणजेच वयाची जी मर्यादा असणार आहे ती अठरा ते साठ वर्षापर्यंत असणार आहे. अठरा वर्ष कमी नाही आणि साठ वर्षाच्या वरसुद्धा नाही. तरी सद्यस्थितीमध्ये शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व पंचवीस तीन दोन हजार तेवीस अनुसार राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपामध्ये sanman dhan yojna दोन हजार बावीस राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणीपात्र घरेलू कामगारांना sanman dhan yojna अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच ज्याही कामगार कामगाराला एकतीस डिसेंबर रोजी पंचावन्न वर्षे पूर्ण झालेली आहेत अशाच कामगारांना या ठिकाणी या योजनेअंतर्गत लाभ देण्याचा शासनाचा जो विचार होता तो विचाराधीन या ठिकाणी होत होता. त्यानंतर शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये काय दिलेले आहे आपण आता जाणून घेऊया. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीमधून sanman dhan yojana अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच ज्या कामगाराला प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाचे पंचावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि तोही जिवंत असला पाहिजे, अशा कामगारांना या ठिकाणी या योजनेअंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. परंतु या ठिकाणी अटी देखील दिलेल्या आहे, त्या अटी आता आपण बघूया. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. म्हणजेच ज्याही कामगारांनी या योजनेचा आधी लाभ घेतलेला आहे ते आता या योजनेसाठी पात्र नसतील. त्यानंतर लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त म्हणजेच असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. म्हणजेच तो कामगार आता सध्या जीव जिवंत आहे किंवा नाही ही याची खात्री या ठिकाणी विकास आयुक्त या ठिकाणी करून घेईल. त्यानंतर अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन यामधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रामुख्याने देखील प्रमुखांना देखील या ठिकाणी तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. त्यानंतर सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुख प्रमुखामार्फत म्हणजेच अपर कामगार आयुक्त किंवा कामगार उपायुक्त आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्या साहाय्याने अर्थसहाय्य वाटप करण्यात येत आहे. त्यानंतर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धती कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त म्हणजेच असंघटित कामगार यांनी करावे. तर मित्रांनो, वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतुदी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. हे संपूर्ण अटी होत्या आणि संपूर्ण जी आर आपण बघितलाच आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि हा जी आर आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा डाउनलोड करण्यासाठी देऊयात, तिथून तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण माहिती एकदा पुन्हा वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, धन्यवाद.